नमस्कार. आपण ज्यावेळेला शुभकार्यासाठी जातो, लग्नासाठी, त्यावेळेला तिथं एक छान असं कुणीतरी ॲन्करिंग करत असतं आणि आपल्याला खूप ते आवडतं आणि मनातून आपल्याला वाटतं, अरे मी पण यापेक्षा सुद्धा छान ॲन्करिंग करू शकतो. माझ्याकडे पण भरपूर शब्दकोश आहे, ज्ञान भरपूर आहे, पण स्टेज डेअरिंग नाही. आता स्टेज डेअरिंग नसल्यामुळं एक वाक्य जरी तिथं जाऊन बोललं तरी पुढचं काही आठवत नाही. मग त्या लोकांनी सगळं जमतं आणि मला जमत नाही, कारण त्यांचे बरेच एपिसोड झालेले असतात, बऱ्याच वेळा त्यांनी ते अँकरिंग केलेलं असतं. असं एकदम अचानक जाऊन तुम्हालाही कुठंच काही त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. तुमचं वाचन भरपूर पाहिजे. आता लग्नाचं मी तर कुठलं लिहित बसत नाही किंवा काही नाही. आपण सहज गेलो, उभं राहिलो आणि आपल्याकडं जर कागद असला आपण लिहिलेला तर हमखास आपण गोंधळतो, कारण आपलं अर्धं लक्ष त्या लिहिलेल्या कागदाकडं असतं. त्यापेक्षा आपण आपल्या मनाचं पाठांतर करायला शिकलं पाहिजे की हा शब्द आला की पुढचा कुठला येईल, किंवा यासाठी थोडंसं वाचन नाही म्हटलं तरी जरी तुम्हाला अलंकार वगैरे असं अलंकारिक नाही बोलता आलं तरी पण आहे ते सुद्धा सुटसुटीत बोलता यावं, अशा पद्धतीनं स्ट्रॉंग मन केलं पाहिजे. तर मला उदाहरण सांगते. मी डायरेक्ट अँकरिंगला गेले बरं का, मला काहीच माहीत नसतं लग्नात कुठलं कसं बोलायचं किंवा काय. मी म्हटलं स्वागतम सुस्वागतम हे ऐकलेली वाक्य, आज इथं तुम्ही लग्न कार्यासाठी उपस्थित राहिलेला आहात, वधू आणि वर पक्षाकडून तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि लग्न म्हणजे काय मला एकदम आठवलं. आता म्हटलं काय पुढचं काय बोलायचं, मग मी धडकन बोलले, लग्न म्हणजे काय, कुणी म्हणतं लग्न, कुणी म्हणतं विवाह, कुणी म्हणतं शादी. तर हे सगळं जे काय असतं ते देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं हा एक विधी केला जातो आणि नवरा आणि नवरीला म्हणजे मुलामुलींना ही एक अघोषित परवानगी दिलेली असते लग्न म्हणजे बोलून गेले. त्यानंतर मग ही जी भूमी आहे ही जयवंताची आहे, यशवंतांची आहे, ही भूमी साधू संतांची आहे, ही माझ्या शिवरायांची भूमी आहे, माझ्या संभाजीची आहे, माझ्या जिजाऊंची आहे. हे परत मला मध्येच आठवायला लागलं. नंतर परत नंतर मग लग्न म्हणजे काय, लग्न म्हणजे कन्यादान. कन्यादान म्हणजे जो पिता आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी देतो तरी आता मलाही लगेच आठवलं, अजून 3 दान असतात मोठमोठी. एक कन्यादान असतं, एक अन्नदान असतं, एक गोदान असतं. कन्यादान आता जे मुलगी सासरी जाते म्हणजे पिता काय लवकर देत नाही तिची मुलगी, म्हणून हे देव ब्राह्मणांचा हा विधी किंवा हे जो हा सगळा घाट घातलेला आहे. पहिलं स्वयंवर असायचं, आता हे लग्न आहे. त्यानंतर म्हटलं काय, अन्नदान. अन्न वाया घालवू नका, पायदळी तुडवू नका, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि आपला धर्म नव्हे अन्न खराब करणं, अन्न वाचवा, हे बी बोलून गेले. नंतर म्हटलं गोदान. आता गोदान म्हणजे काय, तर गोदान म्हणजे पूर्वी लग्नात गाई मुलीबरोबर पाठवायची एक गाई. गोमाता म्हणजे आपल्या माहिती आहे, तर तिच्याबद्दल सांगणं म्हणजे काय, तर मुलीला सासरी गेल्यावर आईची आठवण येऊ नये म्हणून आईच्या जाग्यावरती ती गाई, गाई आणि आई किती बघा साम्य आहे, म्हणून ती गाई वधूपिता मुलीला देत असे. हे मी कुठंतरी वाचलेलं आणि मग हे सगळं माझ्या पटपटपट आलं. सगळेजण शांत झालेले ऐकत होते सगळे. मलाच कळेना आता थांबावं कुठं. मग मी परत लगेच म्हटलं की आणि मग तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी दोन्ही पक्षाकडून तुमचं खूप छान आभार मानते आणि माझं सगळं तुम्ही शांत ऐकून घेताय त्यात मला खूप आनंद होतो. मग अशा पद्धतीनं मी जे ठरवलंच नव्हतं तिथं काय बोलायचं ते पटपट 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 माझ्या तोंडातून सहज निघत गेलं आणि ते सगळ्यांना आवडलं. तेच तीच वाक्य, तेच तेच म्हणी, तेच तेच अलंकार, मग लोकं पण कंटाळतात. मग त्यापेक्षा तुम्ही तुमचं वाचन वाढवा. वाचन वाढलं ना तुम्ही एकदम छान अँकरिंग करू शकता, अगदी शुअरली. आणि अँकरिंग करण्यासाठी जास्त असं काही डेअरिंग वगैरे काय असं नसते. तुम्ही फक्त एक दोन वेळाच तुम्हाला थोडंसं घाबरल्यासारखं होतं, मग तुम्हाला कधी ना कधीतरी त्या प्रसंगाला तोंड द्यावंच लागणार आहे. मग 2-3 वेळा थोडंसं इकडं तिकडं होतं. माईक पकडताना पण गेल्या गेल्या माईक घेतला की लगेच बोलायला सुरुवात करायची नाही. थोडासा माईक टक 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 वाजवायचा जरासं, मग तेवढ्यात आपण जो आपला श्वास माईकमधनं येतो तो थोडासा कमी होतो आणि मग ते आपण ते टेक्निक बघतोच, माईक थोडासा लांब धरा, हे करा ते करा. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा ॲन्करिंग करा. उत्कृष्ट छान पद्धतीनं सगळेजण ॲन्करिंग करू शकतात. फक्त वाचन पाहिजे आणि स्टेज डेअरिंग पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.